1 नोव्हेंबरला सर्वपक्षीय मोर्चा काढण्याच्या ऐवजी महाविकास आघाडीनं जनतेमध्ये जावं. जनतेनं तुम्हाला घरी बसण्याचं आवडतं काम दिलेलं आहे. 2.5 वर्ष सरकार असताना जनतेच्या हिताचं एकही काम संजय राऊत तुम्ही केलं नाही. खरं तर मतदार याद्यामध्ये ज्या काही गैरप्रकार आहेत ते समोर आणण्याचं काम भारतीय जनता पार्टीनं देखील सातत्यानं केलंय. आमच्याकडे देखील अनेक पुरावे आहेत की महाविकास आघाडीनं कशा पद्धतीनं मतदार याद्यांमध्ये गोंधळ घातलाय. संजय राऊत किंवा आदित्य ठाकरे यांनी पॉवर प्रेझेंटेशन करण्याच्या आधी जनतेनं त्यांची पॉवर कट केलेली आहे. फक्त संजय राऊत यांना मला एक सांगायचंय की जेव्हा आदित्य ठाकरे पॉवर प्रेझेंटेशन देतील तेव्हा उद्धवजी ठाकरे यांना शेवटच्या रांगेत बसू नका, एवढी काळजी घ्या. 1 नोव्हेंबरला सर्वपक्षीय मोर्चा काढण्याच्या ऐवजी महाविकास आघाडीनं जनतेमध्ये जावं. जनतेनं तुम्हाला नाकारण्याचं काम, जनतेनं तुम्हाला घरी बसण्याचं आवडतं काम दिलेलं आहे. 2.5 वर्ष सरकार असताना जनतेच्या हिताचं एकही काम संजय राऊत तुम्ही केलं नाही. त्यामुळं जनतेनं तुम्हाला आणि तुमच्या महाविकास आघाडीला घरी बसवलंय. आता निवडणूक आयोगावर मोर्चा काढण्याच्या ऐवजी तुम्ही जनतेमध्ये गेलं पाहिजे. खरं तर मतदार याद्यामध्ये ज्या काही गैरप्रकार आहेत ते समोर आणण्याचं काम भारतीय जनता पार्टीनं देखील सातत्यानं केलंय. आमच्याकडे देखील अनेक पुरावे आहेत की महाविकास आघाडीनं कशा पद्धतीनं मतदार याद्यांमध्ये गोंधळ घातलाय. विक्रोळीमध्ये कशा पद्धतीनं बोगस मतदारी करून संजय राऊत तुम्ही तुमच्या भावाला जिंकवलं होतं का? जेव्हा लोकसभेला 48 पैकी 30 खासदार तुमचे निवडून आले होते तेव्हा तुम्ही नेमकी कुठली एजन्सी आणून बसवली होती? कर्नाटकमध्ये ज्या पद्धतीनं एजन्सी आणून बसवली होती त्याच पद्धतीची एजन्सी विक्रोळीमध्ये आणि लोकसभेला 30 जागा जिंकल्या होत्या तेव्हा तुम्ही आणली होती का? या प्रश्नांचं आधी उत्तर द्या आणि मग मोर्चा काढण्याची भाषा करा. संजय राऊत किंवा आदित्य ठाकरे यांनी पॉवर प्रेझेंटेशन करण्याच्या आधी जनतेनं त्यांची पॉवर कट केलेली आहे. त्यामुळे तुम्ही कितीही पॉवर प्रेझेंटेशन केलं तरी जनतेला त्याचा काहीही उपयोग होणार नाही. जनता भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सोबत आहेत. आदित्यजी ठाकरे आणि संजय राऊत, तुमची पॉवर जनतेनं विधानसभेच्या निवडणुकीत मतं न देता कट करून टाकलेली आहे आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत, मुंबई महापालिका निवडणुकीत देखील तुमची पॉवर कट करण्याचं काम मुंबईकर आणि महाराष्ट्रातील जनता निश्चितपणे करणार आहे. त्यामुळे कितीही पॉवर प्रेझेंटेशन केले तरी त्याचा काहीही फायदा होणार नाही. फक्त संजय राऊत यांना मला एक सांगायचंय की जेव्हा आदित्य ठाकरे पॉवर प्रेझेंटेशन देतील तेव्हा उद्धवजी ठाकरे यांना शेवटच्या रांगेत बसू नका, एवढी काळजी घ्या.